हां, सो मी सुरुवात करू की तू करतोस?
तू कर, तू कर.
<chuckles> तर नमस्कार, Journey With Chetanमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आज आम्ही खूप काय म्हणू,
महत्त्वाचा टॉपिक आहे असा.
आणि खूप महिन्यानंतर व्हिडिओ करतोय, ते पण महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि आम्हाला असं एक दोघांनी सांगितलं म्हणून मग म्हटलं की ठीक आहे, आपण पण ह्या गोष्टीवरती व्हिडिओ करावा, जेणेकरून काही गोष्टी लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत. म्हणून मग आम्ही व्हिडिओ केली आहे. आम्ही विचार करत होतो, आमचा हा नाही हा नाही चालू होतं, पण नंतर म्हटलं की नाही ठीक आहे, चला आपण एखादी व्हिडिओ बनवूया. सो आमचं खरंच या बाबतीत जर डिसिजन चुकला असेल तर तुम्ही आम्हाला नक्की माफ करा. आणि
सो आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे आपला, म्हणजे स्त्रिया सेफ नाही आहेत. म्हणजे ज्या गोष्टी घडतात त्या खूप वाईट घडतात. म्हणजे सकाळी उठलो आणि न्यूज बघितली ना, तर काही ना काहीतरी अशी न्यूज असतेच की याला हे केलं आहे, म्हणजे हिला असं केलं आहे, तिला तसं केलं आहे. म्हणजे खूप म्हणजे अंगावर असे शहारे येतात की लोक कुठल्या थरापर्यंत जाऊ शकतात. तर खूपच
आणि असं नाही आहे की छोट्या बाळापासून
हां, मोठ्यांपर्यंत.
म्हणजे मोठ्यांपर्यंत ही गोष्ट खूप चालू आहे. लहान मुलींना पण सोडत नाही. आणि मला पण असं वाटतं की यार लेडीज नाही सेफ आहे आपल्या देशात, नाही सेफ आहे लेडीज, मी एवढंच म्हणेन. आणि खरंच मलाच असं नाही पण असं लेडीजला अशी थोडीशी भीती पण वाटत असेल, म्हणजे मला वाटते, पण अशी वाटत असेल की यार मी पण आता ह्या गोष्टी सगळ्या होतात. आपण रोज सकाळी उठल्यावरती मोबाईल बघतो, तर त्याच्यावरती आपण रील्स बघतो, आपलं यूट्यूबवरती व्हिडिओज बघतो, तर त्याच्यावरती पण ह्या सगळ्या न्यूज असतात किंवा बऱ्याच सोशल मीडियावरती ह्या सगळ्या सध्या तरी न्यूज चालू आहेत आणि ह्या कंटिन्यू चालू आहेत लागोपाठ, म्हणजे काही ना काहीतरी आहेच. सो खरंच खूप भीती वाटते.
सो सकाळी गेलेली बाई संध्याकाळी घरी परत <clears throat> येईल की नाही याची गॅरंटी नसते, सुखरूप घरी येईल की नाही. <clears throat> खूप म्हणजे कठीण आहे. आणि मुळात आपले कायदे पण तेवढे स्ट्रॉंग नाही आहेत तसे. तर कारण ते लोक म्हणजे करणारा राहतो लांब असतो, हार्डली 3-4 महिने जेलमध्ये राहतो, नंतर त्याच्यावर काहीच, परत तो तेच करतो. सो त्याच्यावर काहीच कोण ॲक्शन घेत नाही. तो त्या पिरियडपुरती त्याला हे करतात, बट एखाद्याचा मृत्यू होतो ती खूप म्हणजे दुःखद घटना असते त्या परिवारासाठी. सो
आणि मला वाटतं ह्या 7-8 दिवसात तरी 7-8 न्यूज तरी कानावर ऐकायला आल्या असतील.
होय.
कारण हां.
आणि खूपच वाईट म्हणजे जसं की उरणमध्ये जी घटना घडली, यशश्री शिंदे.
हां, उरणमध्ये यशस्वी बरोबर झाले.
सो खूपच म्हणजे वाईट होतं. परत अक्षता म्हात्रे त्यांच्याबद्दल पण खूपच वाईट झालं. म्हणजे माणसं कुठल्या थरापर्यंत जाऊ शकतात ना, ते दिसून येतं याच्यात.
आणि खरंच मग असं वाटतं की जी लेडीजला सेफ्टी असते ती नाही आहे.
ॲक्चुअली. आणि तुम्ही सपोज एखादी लेडीज 11च्या नंतर जर म्हणजे रात्री जर घरी जात असेल, तर ती नीट जाईल की नाही याची गॅरंटी नसते. म्हणजे मुंबईत म्हणा तेवढी सिक्युरिटी आहे, बट कुठे.
11 काय डेमध्ये पण हा प्रॉब्लेम होतो.
हं, हं.
आता मध्ये पण वसईची पण एक व्हिडिओ आली होती की त्याने पब्लिकच्या समोर म्हणजे त्याच्या गर्लफ्रेंड होती तिला हे केलं.
वार केला.
हां, तिच्यावरती मला वाटतं मोठं हत्यार होतं काहीतरी, तर त्याच्याने वार केला.
हं, हं, हं.
सो म्हणजे यार माणसं ही आता खरंच राक्षस राक्षस झाली आहेत, जी कोणालाच घाबरत नाही आहेत. तर don't know का होतंय असं, पण आपण स्वतः आपल्या स्वतःची सुरक्षा केली पाहिजे. काय चेतन?
ॲक्चुअली.
<chuckles> मी चेतनला पण तेच म्हणते नेहमी, पण अरे यार काय आहे, काय आहे? म्हणजे डेली आपण बघतो, आम्ही मोबाईल हातात घेतलं की हा मला सांगतो दीक्षू हे बघ काय, मी हातात घेतलं की मग हल्ली आमचं तेच चालू आहे. पण नंतर मला असं वाटतं की नंतर आपण जे हे करतो, मेणबत्त्या पेटवतो, हे करतो, ते करतो, त्याला काही अर्थ नसतो. पण <coughs> ह्या गोष्टी सगळ्या थांबल्या पाहिजेत. आणि मला असं, मी परवा चेतनला असं म्हणाले की अरे यार, म्हणजे यांना जे असे गुन्हे करतात त्यांना असं का सोडतात लगेच?
ॲक्चुअली कारण <coughs> माणसांच्या मनात खूप राग असतो त्या व्यक्तीबद्दल, कारण त्याने खूप वाईट गोष्ट केलेली असते.
हां. आणि माणसांच्या नाही, आणि तो व्यक्ती परत बाहेर येऊन पण तो तसाच वागणार, कारण म्हणतात तो व्यक्ती कधी असा सुधारणारा नसतोच, कारण तो तर त्याच लाईनचा असतो.
आणि सुधारणाऱ्यातला नसतो.
सो खरंच, आणि मला तर असं वाटतं, मी चेतनला तेच म्हणाले की जेव्हा म्हणजे असं एखादा कोण असा गुन्हा करत असेल तर त्याला म्हणजे मला तर वाटतं त्याला जिवंत ठेवायचंच नाही.
शिक्षा ही हा ॲक्च्युली कारण समोरच्याचा जीव जातोय म्हणजे.
असं असं मी चेतनला म्हणाले, की मग परत समोरचा, हां, मग समोरचा व्यक्ती परत विचारच म्हणजे कदाचित या गोष्टी थांबू शकतात. थांबू म्हणता नाही येणार, पण कमी होऊ शकतात.
हं. कमी होऊ शकतात. हो.
की म्हणजे असे जर ॲक्शन घेतले ना, की म्हणजे फाशी आहे किंवा म्हणजे काही काही आता मला एवढं माहिती नाही लॉचे एवढे हे.
जन्मठेप आहे. म्हणजे ॲक्चुअली समोरच्या माणसाचा जीव जातो आणि तुम्ही लोकं त्याला हार्डली 3-4 महिने जेलमध्ये ठेवता आणि मग परत तो सुटतो.
हां, पण <coughs> हां, त्याच्यानंतर परत सोडतात. त्यामुळे मग या गोष्टी बऱ्याच वाढत जातायत.
हं. म्हणजे भीती अशी मनात नाहीये. उठसूट जो उठतो तो ते करतो असं.
हं.
आणि मला पण असं सांगावंसं वाटतंय म्हणजे मुलींना, की तुम्ही ज्या माणसाबरोबर बोलताय, तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा कोण जवळची व्यक्ती असेल, तर त्याशी शेअर करा, की मी असं-असं याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
हां. आणि आपल्या फॅमिलीला पण आता तो म्हणजे आम्ही आम्ही सांगितलं म्हणून असं सांगत नाहीये, पण आत्ताच्या ह्या वेळेला काय होईल ना, हां, काय होईल, कुठे होईल, केव्हा होईल, आपल्याला काही एक माहिती नसतं.
Yes, yes. हं, हं. कोणावर विश्वास नाही ठेवू शकत. हां.
सो मला असं वाटतं की आपल्या फॅमिलीला सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत. कारण ठीक आहे, आपण आता प्रेम करतो किंवा आपण रिलेशनमध्ये असतो. काही वेळेला होतात प्रॉब्लेम, काही वेळेला म्हणजे नाही, नकारच असतो फॅमिलीचा, पण ठीक आहे ना यार, तुम्ही स्वतः त्यांना कन्वर्ट करा ना. शेवटी आई-वडील आहेत, फॅमिली आहे, तर ती कधीतरी तुमच्यासाठी कन्वर्ट तर होईलच ना.
ॲक्चुअली हां.
म्हणजे एक असतं ना फीलिंग, पण तुम्ही ज्या ह्या गोष्टी करतात ना, त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत.
आणि मुळात हं. आणि मुळात समोरच्या माणसावर लगेच तुम्ही विश्वास ठेवू नका, असं माझं म्हणणं आहे, की मी जर त्याच्याबद्दल लाईफचा विचार करतेय, तर तो खरंच कॅपेबल आहे का मला सांभाळण्यामध्ये?
हं.
तर त्याचा एकदा विचार करा आणि मगच तुम्ही तुमचा डिसिजन घ्या, असं माझं म्हणणं आहे. आणि काळजी घ्या स्वतःची, कारण म्हणजे डोळ्यात पाणी येतं अशा न्यूज बघितल्यावर. खूपच वाईट वाटतं. कारण
आम्हालाच केवढं वाटतं यार. आणि आता यशस्वी गेली किंवा
ॲक्चुअली म्हात्रे ताई, अक्षता म्हात्रे, हां.
हां, तिचं नाव अक्षता, अक्षता ऑफ झाली, तर मग तिच्या फॅमिलीला काय म्हणजे फील झालं असेल. सो मला असं वाटतं की यार,
ते अक्षताताई तर म्हणजे त्यांचे घरात जे काही वाद असतील त्याच्यामुळे ते मंदिरात गेले. तर आपण मंदिरात एक शांत मन राहावं म्हणून जातो, तर तिकडे ही गोष्ट घडू शकते. ही ॲक्च्युली खूपच वाईट लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे तिथे देव समोर आहे आणि देवाच्या समोर या सगळ्या गोष्टी होत आहेत. सो खूपच मला म्हणजे मनात राग पण असतो त्या व्यक्तींबद्दल, पण कायदा आपण हातात घेऊ शकत नाही. बट ही खूप गोष्ट वाईट होते जे काय होते ती दिवसेंदिवस. सो याच्यावर कुठेतरी कंट्रोल आला पाहिजे असं मला वाटतं.
कारण
तसं बोलण्यासारखं बरंच आहे, पण आम्हाला पण एवढं डिटेल माहिती नाही आहे, त्यामुळे म्हणून आम्ही सखोल जाऊन नाही बोलू शकत त्या गोष्टीत, कारण don't know काय असेल किंवा काय, पण आपण जे हां.
तरी आपल्या मुंबई पोलिसांनी बऱ्याचशा सेवा अशा दिलेल्या आहेत की एक पर्टिक्युलर नंबर आहे, जर तुम्ही रात्री 11 किंवा 12च्या नंतर जर तुम्ही निघालात तर त्यांची गाडी स्वतः तुम्हाला न्यायला येते, तुम्हाला घरपर्यंत सोडायला येते. याही सेवा त्यांनी प्रॉपर पुरवल्यात. बट ह्या अशा लोकांना कुठेतरी आपण थांबवायला पाहिजे, कारण ती न्यूज बघितल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही, कारण तो व्यक्ती गेलेला असतो. बट तीच जर सिक्युरिटी, तेच जर आपण ताकद आपण
आपलं कसं होतं की यार नाही, आता तर जिथे जिथे हे कळतं की आपण असं केलं असतं तर त्याच्यापेक्षा, आणि मला असं वाटतं की यार हे सगळं हां,
ॲक्च्युली त्या गोष्टी होण्या अगोदरच कुठेतरी त्याला हां
अडवलं पाहिजे किंवा आणि आधी थोडंसं काहीतरी जाणवत पण असणार किंवा आणि आपल्याला कळतं यार की कुठला व्यक्ती वाईट आहे, कुठला व्यक्ती चांगला आहे. मला तरी वाटतं कळतं, जास्तीत जास्त 2-3 दिवसातच आपल्याला थोडंफार अनुभव यायला लागतात.
ॲक्च्युली हां,
तर त्यामुळे मला असं माझं मत असं आहे, आता बाकीच्यांचं मला माहिती नाही, पण माझं असं मत आहे की म्हणजे प्रत्येक जणांनी लगेच प्रेमात पडलो, लगेच विश्वास ठेवला असं करू नका. वेळ घ्या.
तुम्ही हवं तर त्यांच्या फॅमिलीला भेटा,
हां, फॅमिलीशी बोला, फॅमिलीचं म्हणणं आहे काय ते बघा आणि नंतर तुम्ही डिसिजन घ्या.
फॅमिली बॅकग्राऊंड काय किंवा काय. हां, कारण लग्न म्हणजे प्रेमात पडलो आणि मग पुढे सगळं डिसाईड केलं असं नसतं. शेवटी दोन घरांचं म्हणजे दोन घरं एकत्र येतात, सो तो विश्वास पाहिजे दोघांमध्ये, दोन्ही घरांमध्ये. सो तुम्ही विचार करूनच तुमचा डिसिजन घ्या. प्रेमात तर सगळेच वाहून जातात, पण शेवटी जो उभा राहतो तोच म्हणजे टिकवतो प्रेमाला.
आणि यशस्वी पण यार, यशस्वी की म्हणजे खूप मला वाटतं 22 वर्षाचीच होती ती फक्त.
येस, ॲक्च्युली इथे 6-6 महिन्याच्या बाळांना म्हणजे सोडत नाही ती लोकं, एवढं शिव्या येतात तोंडात.
ॲक्च्युली यार.
आता मी यूट्यूब लाईव्ह म्हणजे व्हिडिओमध्ये आहे म्हणून, नाहीतर खरंच खूपच राग येतो, म्हणजे खरंच खूप वाईट वाटतं त्यांच्याबद्दल.
तर आम्हाला एवढंच बोलायचं होतं आणि माझी एवढी इच्छा आहे की म्हणजे मी लेडीज म्हणून सांगते की आजही मलाही, बाकीच्यांचं मला माहिती नाही, पण मलाही आजही कुठेही जायला भीती वाटते. कारण मला असं वाटतं की इंडियामध्ये लेडीज सेफ नाही आहेत. कारण आता हे दिवसेंदिवस, आज जरी मोबाईल काढला, आत्ता जरी काढला तरी नवीन न्यूज आपल्याला कळणार.
की इथे इथे असं झालंय, इथे इथे असं झालंय. तर मला एवढंच वाटतं की जर स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली, जो करणारा आहे तिथे, हां, स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली तर कदाचित ह्या गोष्टी कमी होऊ शकतात.
ॲक्चुअली कुठेतरी कायदे आपले पण हां.
मी म्हणत नाही आहे थांबू शकतात, कारण लोकं खूपच वाईट असतात ही लोकं. सो मी म्हणत नाही आहे की या गोष्टी थांबू शकतात, पण कदाचित कमी होऊ शकतात.
आणि ही लोकं तुम्हाला नोटीस करत असतात.
तर मी एवढंच म्हणेन. हां.
म्हणजे तुम्ही काय करताय, कुठे जाताय.
हां.
तर म्हणून तुम्हाला सांगतो की तुमच्या विश्वासातल्या माणसाला सांगा.
हां. आणि आपण या गोष्टी मी तर म्हणेन की म्हणजे तुम्हाला असं वाटलं की बाबा माझा कोणतरी पाठलाग करतंय किंवा म्हणजे आपल्याला कळतं, एखाद्याची नजर कळते किंवा एखादा कसं वागतंय ते कळतं.
हं. हं.
म्हणजे काही काही गोष्टी आपल्याला कळतात. तर मला असं वाटतं की न घाबरता किंवा न काय म्हणू, न लाजता किंवा काही तुम्ही फॅमिलीला शेअर करा आणि केलीच पाहिजे.
डगमग हां. कारण मग नंतर तुम्ही काय होतं माहिती आहे, जर आता सपोज हिने मला काही शेअर नाही केलं हां, तर तुम्ही स्ट्रेस लेव्हलमध्ये जाता पूर्ण.
आणि आपण घाबरून जर मनात ठेवलं तर तो हां.
सो मग ते विचार करत-करत तुम्ही त्याच व्यक्तीकडे परत आलात, की मला असं-असं होतंय आणि मग ती व्यक्ती परत तुमचं असं काय करते हां.
हां, ते रॅगिंग टाइप होतं, की मी हे करते, मग आपण ते घाबरून त्या व्यक्ती जो सांगतोय तर तसंच आपण पण हे करतो.
हां. तसंच करतो. कारण आपण त्या वातावरणात असतो.
हं.
जर तुम्ही कोणा दुसऱ्या व्यक्तीला, तुमचा चांगला मित्र असेल, मैत्रीण असेल किंवा घरी आई-वडील असतील किंवा तुमची जवळची व्यक्ती, त्याला जर शेअर केलंत, तर तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल, की खरंच ती व्यक्ती योग्य आहे का, की नाही आहे. तसं.
तर आम्हाला एवढंच बोलायचं होतं.
ॲक्चुअली लेडीज इथे मुंबईत म्हणा पूर्ण लोकल ट्रेन अख्खी लेडीजची आहे.
व्हिडिओ.
ते खूप छान वाटतं, म्हणजे पूर्ण ट्रेन ती लेडीजची असते. बट ती सिक्युरिटी कुठेतरी रात्री जर बाई जर बाहेर निघाली तर ती कुठेतरी कमी पडते. कारण ती घाबरते भरपूर. तर मला स्त्रियांना पण एवढं सांगायचं आहे की तुम्ही घाबरू नका. एक फक्त आवाज द्या. तुम्ही थोडं जरी किंचाळलात किंवा काही केलं तरी माणसं ॲक्शन घेतात.
हं.
आणि अशी लोकं पळून जातात तिकडून. बट तिकडे कोणीच नसेल तर त्या एरियात जाणं टाळा. एकटे कुठे जाऊ नका. कोणाला तरी सोबत घेऊन जा किंवा विश्वासातला माणूस असेल तरच त्याच्याबरोबर जा. अदरवाईज एकटे कुठे जाऊ नका. आणि ही माणसं एकटीच जागा बघत असतात.
हां, ही लोकं पहिल्यांदा अटॅक नाही करत.
सो हां.
मला म्हणजे असं आपण बघितलं त्याच्यात असं पहिल्यांदा अटॅक नाही करत, पण ती लोकं रोज ऑब्झर्व्ह करत जातात, की हां बाबा ही व्यक्ती इकडे जाते.
हं. हं.
म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला म्हणजे नेहमी ती लोकं आपल्याला बघत जातात किंवा सगळा स्टडी करत जातात.
बरोबर.
नंतर मग असं अशा गोष्टी होतात. सो
आणि जर तुम्हाला त्या माणसाला टेस्ट करायचं असेल की कसं आहे, तर त्याच्या मनाविरुद्ध एकदा वागून बघा. जर त्याने आपल्याला ॲडजस्ट केलं तर तो खरंच तुमच्या लायक असेल. नाही केलं तर तो त्याचे रंग दाखवेलच शेवटी.
हं. <chuckles>
सो असं आहे. एवढंच आम्हाला बोलायचं होतं सर. जास्ती बोललो असेल तर खरंच आम्हाला माफ करा. बट हे कुठेतरी थांबायला पाहिजे. म्हणजे कायदा हा खूप कडक असायला पाहिजे आपला. म्हणजे समोरच्याची हिंमत नाही झाली पाहिजे परत की मी असं करेन.
हां. आता तेच होतं. आता चेतन मगाशी म्हणाल्याप्रमाणे की 2-3 महिने ठेवतात जेलमध्ये, परत सोडतात. मग परत ते लोकं म्हणजे तेच तसंच सेम वागायला मोकळे होतात. सो या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत.
थांबायला पाहिजेत. बरोबर.
आणि मी तर म्हणेन की तुम्ही पण अशा व्हिडिओ बनवा आणि तुम्ही पण असं आपल्या फ्रेंड्स म्हणजे यूट्यूब फ्रेंड्स आहेत किंवा आपली यूट्यूब फॅमिली आहे किंवा जे आपल्या व्हिडिओ सगळ्यांना सगळे बघतायत त्यांच्यापर्यंत या व्हिडिओ पोचवा.
बरोबर.
बरोबर ना? सो खरंच thank you so much.
आणि सर्वांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. Bye.
So bye bye.